नगरसूल-येवला महामार्गावर रेल्वे गेट तुटल्याने वाहतूक ठप्प, प्रवाशांचे प्रचंड हाल. नगरसूल-येवला महामार्गावरील अज्ञात वाहनाच्या धडकेने रेल्वे गेट तुटल्याने या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. ही घटना घडल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. महामार्गावर वाहनांची मोठी गर्दी झाल्याने एसटी बसेस, खासगी वाहने आणि मोटरसायकल अडकून पडल्या आहेत. गेट दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू असले तरी जोपर्यंत दुरुस्ती पूर्ण होत नाही तोपर्यंत वाहनधारकांना ताटकळत राहावे लागत आहे. स्थानिक रेल्वे प्रशासनाने वाहनधारकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन केले असून लवकरात लवकर वाहतूक पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आवाज एन न्यूज मराठी, येवला.